भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे उजनी आणि वीर धरणातून चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी सोडण्यात आले. त्यामुळे पंढरपुरात आता पूरस्थिती निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत तहसीलदार सचिन लंगोटे साहेब आहेत. साहेब, पंढरपूर तालुक्यामध्ये आता पूरस्थिती निर्माण झाली, काय परिस्थिती आहे एकूण?
आता पंढरपूरमध्ये एक लाख अकरा हजार क्युसेक पाणी चा- पाणी चालू आहे. संगममध्ये एक लाख ऐंशी हजार पाणी क्युसेक पाणी चालू आहे. ते थोड्याच वेळात पाच ते सहा तासात पोहोचू शकते पंढरपूरमध्ये. सर्व प- आता पंढरपूर तालुक्यातल्या सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. ते बॅरिगेट लावून वाहतूक बंद केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये अजून कुठेही घरामध्ये पाणी गेल्याची तक्रार आलेली नाही.
अं, पिकांची काय परिस्थिती आहे?
अजून पिकामध्ये भरपूर पाणी गेलेलं नाही, पण पिकामध्ये जाऊ शकते पाणी आता.
काही नुकसान होऊ शकतं?
पाणी जास्त वाढत राहील तर होऊ शकते नुकसान.
अं, माझ्यासोबत न- नगरपालिकेचे मुख्याधिकारी अं, रोकडे साहेब आहेत. साहेब, पंढरपूरच्या आता स- काही सखल भागामध्ये पाणी अं, शिरतंय, पुराचा धोका वाढतोय. आपल्या पातळीवरती काय नियोजन केलेलं आहे?
अ, सध्या पंढरपूरमध्ये एक लाख अकरा हजार क्युसेससाठी या विसर्गासाठी व्यासनगर झोपडपट्टी आणि अंबिकानगर झोपडपट्टीमध्ये सखल भागामध्ये पाणी गेलेलं आहे आणि पहाटे दोन तीन वाजेपर्यंत त्या भागातले पदाधिकारी, नागरिकांनी आणि नगर परिषद आणि महसूल प्रशासनानं आम्ही त्या ठिकाणून जवळपास साडेतीनशे ते चारशे लोकांना तिथून शिफ्ट केले. अ, त्यापैकी नगर परिषदेनं अ, केलेल्या अ, रायगड वा- वारकरी भवनमध्ये अ, सध्या साठ ते सत्तर लोक तिथं राहत आहेत आणि याच्या उपरही संध्याकाळपर्यंत जर एक लाख ऐंशी हजार इतका क्युसेस जर अ, विसर्ग वाढला तर दुसऱ्या शहरातल्या भागामध्ये, संतपेठ भागामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जनजागृती करून तिथल्याही लोकांना अवेअर करत आहोत.
अं, भाविक दर्शनासाठी येतात, चंद्रभागेच्या स्नानासाठी येतात. त्या भाविकांना तुम्ही काय आवाहन कराल त्या सगळ्या पूर परिस्थिती?
अ, आता पूर्ण नदीपात्रामध्ये पाण्याचा प- प्रवाह फार मोठा झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व जे घाट आहेत आपले ते सर्व आठीचे आठी घाट आपण बॅरिकेड्स लावून काल रात्रीच बंद केलेले आहेत, जेणेकरून वारकरी अ, घाटाद्वारे न- नदीपात्रात उतरणार नाहीत. वारकऱ्यांना विनंती आहे की अ, पा- धोक्याची पातळी पाण्याची वा- वाढत आहे, त्यामुळे नदीपात्रामध्ये कुणी उतरू नये आणि त्यामुळे अ, स्वतःची काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
अं, चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये अं, आणखी वाढ होते, त्यामुळे भाविकांनी नदीपात्रात स्नानासाठी जाऊ नये असं आवाहन देखील आता नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे. कॅमेरामन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.